नमस्कार मित्रांनो, मी Mantesh Mathpati, आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जे कोणी नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हे चालू घडामोडीचं सिरीज आहे, दररोज आपण 4 वाजता टाकतोच. आणि जे कोणी नवीन असेल आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि येणाऱ्या परीक्षेला, सर्व परीक्षेला करंट अफेअर हा एकदम IMP point आहे, हा तुम्हाला लीड करून स्कोअर करून देणारा विषय आहे. प्रश्न पहिला, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन क्रमांक ए थॉमस बाग. ऑप्शन क्रमांक ए थॉमस बाग. आपण थोडीशी माहिती पाहूया. फिमिओ किशिदा हे जपानचे पंतप्रधान आहेत, जे आपण 3 नंबरला ऑप्शन दिलेलं आहे. आणि रॉजर बिन्नी भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCIचे अध्यक्ष आहेत. प्रश्न दुसरा, भारताचा सर्वात युवा ग्रँडमास्टर तसेच जगातील दुसरा युवा ग्रँडमास्टर कोणता बुद्धिबळ खेळाडू ठरला आहे? ऑप्शन क्रमांक ए डी गुकेश. डी गुकेश हे वयाच्या 17व्या वर्षी ग्रँडमास्टर झालेले आहेत. तर विश्वनाथ आनंद हे पहिले सर्वात सर्वात किंवा ग्रँडमास्टर झालेले आहेत, जे 18व्या वर्षी झालेले पहिले आहेत. आणि हे जे डी गुकेश आहे दुसरे आहेत आणि सर्वात कमी वयात ते ग्रँडमास्टर झालेले आहेत. प्रश्न तिसरा, भारतीय कुस्ती महासंघाच्या खेळाडू आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? ऑप्शन क्रमांक डी नरसिंह यादव. आता बाकीच्या पण थोडीशी माहिती बघूया. मुरली श्रीशंकर हे भारताचे लांब उडी खेळाडू आहेत. शीतल देवी भारताचे दिव्यांग पॅरा तिरंदाज महिला खेळाडू आहेत. प्रश्न चौथा, ICC T20 cricket विश्वचषक स्पर्धा 2024 कोठे आयोजित करण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक सी वरीलपैकी दोन्ही, अमेरिका आणि वेस्ट इंडिजला करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पाचवा, ऑलिम्पिक सन 2028मध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक बी लॉस एंजिलस, लॉस एंजिलिस. प्रश्न क्रमांक सहावा, 2024ला इटलीत झालेले G7 संघटनेचे शिखर परिषद ही कितवी शिखर परिषद होती? तर ऑप्शन क्रमांक ए 50वी होती. प्रश्न सातवा, 2024 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक ए रवींद्र शोभने. ऑप्शन क्रमांक ए रवींद्र शोभने. बाकीच्या माहिती आपण थोडीशी बघूया. 2024 मधले जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होती ही किती होती? तर 97 होती. कुठे ते? अळमनेर, जिल्हा जळगावमध्ये. आणि 23वे अध्यक्ष जे होते नरेंद्र चपळगावकर. आणि 22वे 2022 ज्याला जे झाले अखिल भारतीय मराठी संमेलन त्याला भारत सासणे हे अध्यक्ष होते. आणि 2023ला नरेंद्र चपळगावकर. प्रश्न क्रमांक आठवा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक बी मल्लिकार्जुन खरगे. आणि जे राहुल गांधी आहेत हे विरोधी पक्षनेते आहेत, ठीक आहे. आणि विजय वडेट्टीवार जे आहेत ते महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. लक्षात ठेवा, एका ह्याच्यात आपण भरपूर ऑप्शनचे उत्तर पण कव्हर करून घेतो.
प्रश्न क्रमांक 9वा, भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक ए, बंगळूर या शहराला ओळखले जाते. आपण थोडीशी जी टोपण नावे आहेत शहरांची हे बघून घ्या, एकदम IMP हे प्रत्येक पेपरला पडते, जनरल नॉलेज आपण यूज करता येते. गोल्डन सिटी अमृतसर, भारताचे मँचेस्टर अहमदाबाद, सात बेटांचे शहर मुंबई, स्पेस सिटी काय आहे बेंगलोर, भारताच्या बगीचा शहर बेंगलोर आहे, भारताचे सिलिकॉन व्हॅली बेंगलोर, भारताचे इलेक्ट्रॉनिक शहर बेंगलोर आहे, अरबी समुद्राची राणी कोचीन, गुलाबी शहर जयपूर, भारताचे प्रवेशद्वार मुंबई आणि ट्विन सिटी हैदराबाद सिकंदराबाद, सणांचे शहर मदुराई, दख्खनची राणी पुणे, इमारतींचे शहर कोलकाता, दक्षिण गंगा गोदावरी, दक्षिणेकडे मँचेस्टर कोइंबतूर, सोयाबीनांचे प्रदेश मध्य प्रदेश, नवाबांचं शहर लखनौ, पूर्वेकडील वेनिस कोचीन, बंगालचे अश्रू दामोदर नदी, बिहारचे अश्रू कोसी नदी, निळे पर्वत निलगिरी, पर्वतांची राणी मसुरी, पवित्र नदी गंगा, भारताचे हॉलिवूड मुंबई, किल्ल्यांचे शहर कोलकाता, पाच नद्यांचे राज्य पंजाब, तलावांचे शहर श्रीनगर, भारताचे पोलाद शहर जमशेदपूर, मंदिरांचे शहर वाराणसी, उत्तरेकडील मँचेस्टर कानपूर, भारताचे स्वर्ग जम्मू आणि काश्मीर, मसाल्याचे राज्य केरळ, भारताचे स्वित्झर्लंड काश्मीर, भारताचे बोस्टन अहमदाबाद. पुढचा प्रश्न पाहूया. हे लक्षात ठेवा, तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा आणि वही पण घेऊन बसत जावा. हे प्रश्न लिहून ठेवा, तुमच्या हाताखाली गेलं ना 100% लय फायदा होईल याचा. प्रश्न क्रमांक 10वा, पूर्वीचे ट्विटर हे सध्या कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक ए, एक्स नावाने ओळखले जाते. काय तर एक्स. 11वे, गुगलचे भारतवंशीय मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? सुंदर पिचाई, ऑप्शन क्रमांक ए. महाराष्ट्र सरकारला GST नंतर दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक कर कोणत्या शुल्कातून मिळतो? तर ऑप्शन क्रमांक सी, मुद्रांक शुल्क. प्रश्न क्रमांक 13वा, RBI 1 April 2024 रोजी भारतीय रिझर्व्ह बँक स्थापनेस किती वर्ष पूर्ण झाली? तर ऑप्शन क्रमांक ए, 90 वर्ष. थोडीशी माहिती बघून घ्या, ही स्थापना बघून घ्या. 1 एप्रिल 1935 मुंबई येथे झाले होते. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्र शासनाचा महसूल दिवस कधी असतो? तर आज 1 ऑगस्ट, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए. आणि जे 13 ऑगस्टला जागतिक डावखरे दिन म्हणतात आणि 12 ऑगस्टला जागतिक हत्ती दिन, जागतिक युवक दिन किंवा युवा दिन, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. महाराष्ट्राचे लोकायुक्त कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक ए, न्यायमूर्ती विमू कानडे.
आता आपण थोडीशी माहिती बघूया. लोकसभेचे नवे महासचिव कोण आहेत? उत्पल कुमार सिंह. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? आमदार राहुल नार्वेकर. भारताचे मुख्य राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? अजित डोवाल. इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IB Tapan Kumar Dega. Maharashtra राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर कमल किशोर तातेड. महाराष्ट्र राज्य नवे मुख्य सेवा हक्क आयुक्त मनुकुमार श्रीवास्तव. CBI केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे नवे संचालक प्रवीण सूद. महाराष्ट्र निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम. सीमा सुरक्षा दल म्हणजे BSFचे महासंचालक नितीन अग्रवाल. तर आजच्यापुरतं एवढंच. उद्या आपण परत नवीन करंट अफेअर घेऊन भेटूया. जे कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी करा आणि जे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामचे लिंक दिलेले आहेत ते तुम्ही त्याला ॲड होऊ शकता. आणि आपलं नवीन बॅच चालू झालं आहे स्वामी विवेकानंद अकॅडमीचे 29 जुलैपासून, तर सर्वांनी ॲड व्हा. धन्यवाद. उद्या भेटू आपण.